नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, पशुसंवर्धन योजनेअंतर्गत लिस्ट काही लागल्या आहेत आणि याच अंतर्गत पुढे कसा लाभ मिळेल याबद्दल एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता लिस्ट लागली आहे, याच्या पुढची प्रोसेस कशी असेल, कसा लाभ मिळेल, तर हा जी आर या योजनेचा आहे. तर या जी आर अंतर्गत काही महत्त्वाच्या अपडेट किंवा एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओ अंतर्गत पाहणार आहोत की हा जी आर पशुसंवर्धन योजनेअंतर्गतचा जी आर आहे. तर सर्वप्रथम आपण जो काही शासन निर्णय आपण तो पाहणार आहोत. तर हा शासन निर्णय पाहत असाल की राज्यातील ग्रामीण भागात दूध उत्पादनास चालना देण्यासाठी राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजना, अनुसूचित जाती उपाययोजना आणि जिल्हास्तरीय आदिवासी क्षेत्र उपाययोजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दोन दुधाळ देशी किंवा दोन संकरित गाई म्हशीचा वाटप करण्याबाबत मंजुरी देण्यात येत असल्याचा हा जी आर आहे. तर या योजनेअंतर्गत सदर योजना ही दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षापासून ज्यांनी अर्ज केला असेल त्यांना प्रथम लाभ दिला जाणार आहे. योजनेचे आर्थिक निकष काय असणार आहेत, तर पन्नास टक्के अनुदानावर जर तुम्ही सर्वसाधारण प्रवर्गातील असाल तर तुम्हाला दोन गाई किंवा म्हशीसाठी किती अनुदान दिला जाणार आहे व तसेच पंच्याहत्तर टक्के अंतर्गत अनुसूचित जाती अंतर्गत येत असाल तर किती अनुदान देणार आहे, तो पुढील एक तपशील देण्यात आलेला आहे, तो तपशील पाहणार आहोत. तर हा तपशील पाहत असाल की या तपशील अंतर्गत दोन दुधाळ गाईसाठी जर तुम्ही पन्नास टक्के सर्वसाधारण कॅटेगरीत येत असाल तर सत्तर हजार रुपये एवढं अनुदान दिलं जाईल. पंच्याहत्तर टक्के अनुसूचित जाती अंतर्गत येत असाल तर एक लाख पाच हजार व तसेच म्हशीसाठी पन्नास टक्के अनुदान हे ऐंशी हजार असेल आणि पंच्याहत्तर टक्के अनुदान हे एक लाख वीस हजार. याच अंतर्गत विमासुद्धा दहा पॉईंट वीस टक्केचा विमा याच्यात असणार आहे. तर चौ आठ आठ हजार चारशे पंचवीस एवढा दहा टक्के अंतर्गत विमा असेल तर पन्नास टक्के अनुदान अंतर्गत अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस एवढी रक्कम ही पन्नास टक्के अंतर्गत देण्यात येईल दोन गायीसाठी आणि पंच्याहत्तर टक्के अनुदान अनुसूचित जातीसाठी एक लाख सतरा हजार सहाशे अडतीस एवढा हा अनुदान दिला जाईल. आणि याच अंतर्गत म्हशीसाठी दोन म्हशीसाठी जर तुम्ही सर्वसाधारण कॅटेगरीत येत असाल तर तुम्हाला एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस एवढी रक्कम ही अनुदान दिली जाणार आहे. त्याच्यानंतर पंच्याहत्तर टक्के अनुदानांतर्गत एक लाख चौतीस हजार चारशे त्रेचाळीस दोन म्हशीसाठी एवढा हा अनुदान दिला जाणार आहे. तर मित्रांनो, या अंतर्गत ज्या काही महत्व महत्व महत्त्वाच्या बाबी आहेत, महत्त्वाचे जे काही पॉईंट आहेत आपण तेच बघत आहोत.
तर हे बघा, इथे हा बारावा एक मुद्दा महत्त्वाचा आहे की जर सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड झाल्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्तांनी कळविलेल्या दिनांकापर्यंत म्हणजे एका महिन्याच्या कालावधीत तुम्हाला म्हैस ही विकत घ्यायची आहे. आणि या अंतर्गत जो काही तुमचा स्वहिस्सा असेल, तुम्ही पन्नास टक्के कॅटेगरीत येत असाल तर तुम्हाला जेवढं अनुदान असेल त्या अनुदानाव्यतिरिक्त जे काही स्वहिस्सेची रक्कम असेल ती तुम्हाला जमा करावं लागेल किंवा म्हैसीसाठी तुम्हाला ती खर्च करावं लागेल. त्यानंतरच तुम्हाला जो काही कोशागार आहे त्या कोशागारातूनच तुम्हाला नंतर जो काही अनुदान मिळणार असेल तो अनुदान हा मिळणार आहे. तर तुम्ही इथे ही महत्त्वपूर्ण माहिती बघत असाल की सदर योजनेत संबंधित लाभार्थ्याची त्याची निवड झाल्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्तांनी कळविलेल्या दिनांकापर्यंत म्हणजे एका महिन्याच्या कालावधीत लाभार्थ्यांनी त्याच्या सव्वीसची रक्कम जमा करणे बंधनकारक आहे. लाभार्थ्यांनी त्याची सव्वीसची रक्कम भरणा केल्यानंतर शासनाचे देय असलेले अनुदान हे कोशागारातून आहरित करण्यात यावे, इथे स्पष्ट नमूद केलेलं आहे. तर या अंतर्गत जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत आपण ते सुद्धा पाहत आहोत. एक सगळ्यात खाली एक महत्त्वाचा मुद्दा आहे तीस नंबरचा की या योजनेअंतर्गत पाचशे रुपये प्रति लाभार्थीप्रमाणे लाभार्थ्यांना द्यावेच्या एका दिवसीय प्रशिक्षणाकरिता खर्च करण्यात यावा. तुम्हाला जर या अंतर्गत प्रशिक्षण दिला गेला तर तुम्हाला जिथे प्रशिक्षण दिलं जाईल त्यासाठी पाचशे रुपये एवढा प्रति हे जे काही असेल पाचशे रुपये प्रति लाभार्थी एवढं खर्च हे तुम्हाला दिलं जाणार आहे, तुम्ही जर प्रशिक्षणाला गेलात तरच. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण योजना आहे आणि याच अंतर्गत कोणकोणत्या जिल्ह्याची लिस्ट ही लागलेली आहे किंवा कोणकोणत्या तालुक्याची लिस्ट ही लागलेली आहे त्याबद्दल आपण अपडेट या अंतर्गत पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करूयात. तर या अंतर्गत एक छोटासा अपडेट बघितला आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.